SANGLI शहरात छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारणीचा मार्ग मोकळा झाला असून त्रिकोणी बाग येथे जागेची निश्चिती करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. SANGLI मध शहरात मध्यवर्ती भागात छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्याची मागणी अनेक वर्षांपासून होती. शिवभक्त रॉयल मा मावळा मर प्रतिष्ठान कार्यकर्त्यांनी अनेकदा आंदोलने केली, निवेदने दिली, पण महाराजांचा पुतळा उभारणीचा प्रश्न मार्गी लागला नव्हता. पुतळ्यासाठी निश्चित केलेल्या जागेवर वाद निर्माण झाला. हा अडथळा दूर करण्यासाठी महापालिकेकडे पर्यायी जागेची मागणी केली गेली. त्यासाठी अकरा ऑगस्टपूर्वी निर्णय न झाल्यास उपोषणाचा इशारा दिल्यानंतर अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनी त्रिकोणी बाग आणि सदानंद हॉटेललगतचे उद्यान या ठिकाणांची पाहणी केली. यापैकी एका जागेवर लवकरच महासभेत ठराव होईल असं प्रशासनाच्या वतीनं आश्वासन दिलं गेलं. यावेळी ऋषिकेश पाटील, डॉक्टर संजय पाटील यांच्यासह शिवभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शिवभक्तांच्या मागणीनुसार SANGLI शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्णाकृती उभा पूर्णाकृती पुतळा उभा राहावा अशी मागणी होती आणि गेले कित्येक वर्षांची मागणी होती. त्यासाठी अनेक वेळा आंदोलनं केली गेली, अनेक वेळा निवेदनं देणे गेली, अनेक वेळा मागणी करून सुद्धा हा प्रश्न सुटत नव्हता. परंतु काही वर्षापूर्वी दोन हजार बावीसला महाराजांच्या पुतळ्यासाठीच्या जागेचा ठराव झाला होता, परंतु आज त्या जागेच्या बाबतीतली काहीतरी वादग्रस्त गोष्ट आहे, न्यायप्रविष्ट गोष्ट आहे असं समजल्यानंतर आम्हाला वेगळी जागा द्या, अन्यथा त्या जागेतला जो वाद आहे तो मिटवून त्या जागी पुतळा करा अशी आम्ही महापालिका प्रशासनाला मागणी केलेली होती. आणि नसेल जर अकरा ऑगस्टच्या आधी हा जर निर्णय किंवा याची पाहणी करून आम्हाला याच्याबद्दल आश्वस्त नाही केलं तर आम्ही उपोषणाला बसण्याचा इशारा दिला होता. त्या अनुषंगाने आज अतिरिक्त आयुक्तांनी आमच्या मागणीनुसार हा आज SANGLI शहरामधील अनेक ठिकाणी या जागेंची पाहणी केलेली आहे. SANGLIतील त्रिकोणी बाग असो, सदानंद हॉटेलच्या साईडला असणारी महापालिकेचं उद्यान असो, अशा अनेक जागा त्यांनी आज बघितल्या आणि त्या जागेंचा त्यापैकी एका जागेचा ठराव आम्ही लवकरात लवकर येत्या महासभेमध्ये करून घेऊ असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि त्या आश्वासनाच्या अनुषंगानं आम्ही अकरा ऑगस्ट रोजी होणारं आमचं उपोषण तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. लवकरात लवकर हा जर निर्णय जाई नाही झाला तर याच्यापेक्षाही मोठं आंदोलन आम्ही लोक लोकसहभागातून उभे करू, एवढंच आम्ही तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि लवकरात लवकर पुतळ्याचं काम ठराव होऊन पुतळ्याचं काम सुरू व्हावं एवढीच आमची मागणी आहे.
Bureau report, S B N Marathi.